नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आपल्या सर्वांना माहीतच आहे की मागील पाच वर्षापूर्वी युरोपियन देशातून द्राक्षांची हजारो कंटेनर रिजेक्ट करण्यात आली आणि त्याचं मुख्य कारण होतं क्लोरोमॅक्वेट क्लोराईड अर्थात सी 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 या औषधाचे अवशेष या द्राक्ष नमुन्यामध्ये मोठ्या प्रमाणात आढळले होते, ज्यामुळे शेतकरी बांधवांचे लाखोच नव्हे तर करोडो रुपयांचे नुकसान झाले होते. म्हणूनच या समस्येवर मात करण्यासाठी फायटोट्रॉन रिसर्च सेंटरचे ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर अशोक रैना सर यांच्या अथक संशोधनातून विनस्टॉप या नैसर्गिक वाढरोधकाची निर्मिती करण्यात आली. विनस्टॉपच्या वापरामुळे द्राक्षवेलीची अनावश्यक वाढ थांबून वनस्पतीमध्ये अन्नसाठा वाढण्यास मदत होते. त्याचप्रमाणे विनस्टॉपच्या वापरामुळे पानांचा आकार वाढून प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारे काडी जाड आणि सशक्त बनते. विनस्टॉपच्या वापरामुळे द्राक्ष काडी पक्वतेस मदत होऊन गर्भधारणा देखील चांगली होते. विनस्टॉप वापरण्याचे प्रमाण व वेळ. पहिली फवारणी द्राक्ष एप्रिल छाटणीनंतर पाच ते सहा पानाच्या अवस्थेमध्ये एक ते दीड मिली प्रति लिटर याप्रमाणे करावी. दुसरी फवारणी सबकिननंतर दोन ते तीन पानाच्या अवस्थेमध्ये दोन ते अडीच मिली प्रति लिटर प्रमाणे करावी आणि तिसरी फवारणी शेंडा स्टॉप केल्यानंतर दोन ते अडीच मिली प्रति लिटर याप्रमाणे करावी. विनस्टॉप औषधाचे फायदे व वैशिष्ट्ये. द्राक्ष एप्रिल छाटणीसाठी विनस्टॉप म्हणजे फायटोट्रॉन कंपनीचे भरोशाचे शंभर टक्के विश्वासू उत्पादन. विनस्टॉपचे तीन स्प्रे म्हणजे द्राक्ष उत्पन्नाची हमी आणि शंभर टक्के मालही जिरत नाही. शेतकऱ्यांच्या पाच वर्षापासून पसंतीस उतरलेले प्रॉडक्ट म्हणजे विनस्टॉप. विनस्टॉप हे औषध टी यू व्ही इंडिया या प्रयोगशाळेकडून प्रमाणित केले असून यामध्ये कुठलेही विषारी अंश नाहीत. आणि बरं का शेतकरी बंधूंनो, विनस्टॉपचा वापर निर्यातक्षम द्राक्ष बागांबरोबरच स्थानिक बाजारपेठेच्या द्राक्ष बागांसाठी सुद्धा करू शकता बरं. विनस्टॉपचा वापर खालील पिकांमध्ये देखील करू शकता. फळ पिकांमध्ये द्राक्ष, डाळिंब, आंबा. भाजीपाला पिकांमध्ये टोमॅटो, ढोबळी मिरची, मिरची व सर्व प्रकारची वेलवर्गीय पिके, सर्व प्रकारची फुल उत्पादन यामध्ये सुद्धा विनस्टॉपचा वापर करू शकता. त्याचबरोबर कृषी अनुसंधान केंद्र बंगलोर व बंगलोर ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीकडून पण विनस्टॉप हे उत्पादन प्रमाणित केलेले आहे. द्राक्ष एप्रिल छाटणीनंतरच्या समस्यांचा करायचा असेल फुल स्टॉप तर वापरा फायटोट्रॉन कंपनीचं विनस्टॉप.
अधिक माहितीसाठी संपर्क पंच्याण्णव पस्तीस सहासष्ट एक्क्याऐंशी अठ्ठावन्न.